सगळे पाहुणे येतात ना.
वर्षातलं पहिल्यांदा एकदा साडी नेसली मी आज फर्स्ट टाइम. चांगली दिसते.
भरपूर वर्ष झालं असेल ना.
वर्षात एकदा नेसते मी गणपतीच्या.
नेहा चालली आता जॉबला, तिला आता जस्ट सोडलंय आणि आता मी पण जातोय. मला पण उशीर झाला, हिला पण आज लेट झाला आज सोडायला. चला आता आपण पण जाऊया. नेहा चलो बाय बाय. जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत? तर मी किरण इंगळे तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये घेऊन आलोय. ब्लॉग चालूच झालाय, सकाळी तुम्ही बघितलंय ब्लॉग चालू झालाय. नेहाला वगैरे सोडून आलोय जॉबवरून आणि मी पण मस्त घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊन आलोय. आणि पाऊस भरपूर होता म्हणून केस थोडा अशी वाकडे तिकडे दिसत असतील. तर ब्लॉग तुम्हाला समजला असेल कशावर आहे आजचा आपला. तर वहिनीच्या घरी पूजा आहे आपल्याला, सत्यनारायणची पूजा आहे. त्यांच्याकडे पाच दिवस गणपती असतो, गौरी गणपती असतो. तर आपल्याला त्यांनी बोलवलंय, तर आपल्याला तिकडे जायचंय संध्याकाळी. आणि मित्राच्या घरी पण जायचंय, त्याचा पण फोन आलेला, तर त्याच्या घरी पण जायचंय, तिकडे पण जाऊया आपण. मग त्याच्यानंतर मग आपण वहिनीच्या घरी पण जाणार आहे. जस्ट घरी आलो आता, मस्त आता फ्रेश वगैरे झालोय. फ्रेश झालो तर जेवण वगैरे घेऊया आणि मग परत थोड्या वेळ मस्त झोप वगैरे काढून मग आपण जाऊया दुकानावर. आणि मग थोड्या वेळाने आठ साडेआठ वाजेपर्यंत नेहा पण येईल जॉबवरून आणि मग तेव्हा जाऊया आपण, मम्मी वगैरे पण येतील तिकडनं. मग आपण जाऊया वहिनीकडे, वहिनीच्या घरी पूजा आहे, ते जायचंच आहे, तिकडे जाऊया मग आपण. आणि तिकडे मस्त मजा मस्ती करूया. वहिनी वगैरे भेटतील, बाबू भेटेल, परी भेटेल, वहिनीचे मम्मी पप्पा वगैरे असतील, निखिलदा असेल, वहिनी असतील आणि पाकी असेल. पाकीला तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये. आणि खूप मस्ती करते ती आता मोठी झाले तर. तर संध्याकाळी सगळ्यांची भेट करून देतोच तुम्हाला आणि आपला बाप्पा पण दाखवतो घरी जाऊन तिकडे. आणि आता जाऊया, मस्त जेवतो आणि जाऊया दुकानावरती, थोड्या वेळ दुकानावर थांबूया, मग संध्याकाळी निघूया आपण आठ साडेआठ वाजेपर्यंत मस्त. चला कंटिन्यू राहा तुम्ही, ब्लॉग बघत राहा, मस्त एंड पर्यंत ब्लॉग बघा, खूप मजा येणार आहे, मस्ती येणार आहे. आणि आपल्या बाप्पाचं दर्शन घ्या नक्कीच. आणि कमेंट मध्ये नक्की लिहायला विसरू नका, गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो, झालोय रेडी, आता मस्त फ्रेश झालोय, आता तुम्हाला दिसत असेल, मस्त झोप वगैरे झालेली आहे. आता जाऊया आपण मस्त दुकानावर जाऊया, दुकानावर थोडा वेळ थांबूया, नेहा पण येईल, तिकडे जाऊया पहिले. नेहा आले की मग तिकडनं मग आपण वहिनीकडे जाऊया, तिकडे जाऊया आणि मजा मस्ती करूया. तुम्हाला दिसेलच ब्लॉग मध्ये. तर चला कंटिन्यू राहा आणि भेटूया पुढे. चला Neha आले दुकानात, बघा कशी शायनिंग मारतात, किती सुंदर दिसते बघा माझी बायको. छान, एकदम छान. मी बोललेलो हिला साडी घालून ये, कशी सुंदर दिसते.
आवर यार, चल पटपट पटपट. एक तर नऊ वाजून गेले,
चला हो, टाइम झालेला आहे, जायचंय. दादा याची वाट बघतो, संतोष झाला की आपण पण निघूया. असं मी पण यांनी शर्ट आणले, आता मी शर्ट वगैरे चेंज करून घेतो. पिशवी शर्ट आणलाय, घालून घेतो, मग तुम्हाला भेटतो आणि मग निघूया पटापट. जितू शेठ क्या बोलते हो?
बस बढ़िया भाई, एकदम बढ़िया.
एकदम बढ़िया. माल भी लाया की नाही? नया माल आलाय.
माल बहुत आया हुआ है, कस्टमर भेजो तुम बस.
कस्टमर पाठवा आमच्या दुकानात, लेडीज साठी एवढे भारी भारी व्हरायटी आलेत, लवकर लवकर कस्टमर पाठवा. चला आता आपण निघूया. झालोय रेडी, शर्ट वगैरे घातलाय आणि आपण रेडी आहे. आता आपण जाऊया जरा वहिनींकडे पूजेला आणि तिथून मग मित्राकडे जायचं. बघू, जास्त लेट झाला तर जाणार नाही, नाही तर मग उद्या जाऊया. आज पूजा आहे त्याकडे, त्यांनी बोलवलं तर आहे, पण आता उशीर झाला तर नाही जाणार, मग उद्या जाणार मॉन्टीच्या घरी. आणि रेडी झालोय बघा मस्तपैकी, ड्रेसिंग, पूजेची ड्रेसिंग. चला जाऊया तिकडे, सगळ्यांशी भेटूया, गप्पा गोष्टी करूया, मस्त मजा मस्ती करूया.
नऊ वाजलेत, कोणी भेटते की नाही काय माहिती.
हा बघू, पाहुणे तर गेले असतील, बघूया. मम्मी पप्पा गेलेत पुढे, आता आपण जाऊया तिकडे. चला कंटिन्यू राहा.
निघालोय आता आपण जस्ट दुकानातून, जाऊया आता वहिनींकडे. चलो.
कसं कसं दाखव एकदा,
एकदा दाखव परत.
जोरात बोला. हे वहिनीचे काका, हे काका आहेत, हे काका आहेत वहिनीचे आणि त्यांचे मिसेस आणि या मामी आहेत, मामा आहेत आणि ते वहिनी, या वहिनी आहेत. चालू आहे आपला ब्लॉग.
थोडासा मेकअप गेलाय.
मेकअप गेला वहिनीचा थोडा, सगळे पाहुणे येतात ना,
हा बघा, वर्षातलं पहिल्यांदा एकदा साडी नेसली मी आज, फर्स्ट टाइम. चांगली दिसते.
भरपूर वर्ष झालं असेल वहिनी साठ.
वर्षात एकदा नेसते मी गणपतीच्या पूजेच्या दिवशी, तसं या वर्षी पण नेसले. हे आमचे काका, काका जरा हाय करा, हाय करा, हाय.
काय करा काका? हा काका आहेत.
हे आमचे काका आहेत. हा चालेल, करू काहीतरी करते ती नंतर, ती नंतर.
या मामी युट्यूबला दिसणार तुम्हाला, युट्यूबला दिसणार. हा परी कुठे गेले ते? कुठे गेला तो? तो भिकारी, स्टँडर्ड भिकारी.
खाली बसला.
कशी मस्ती चालू आहे बघा यांची. हा वहिनीच्या बहिणीचा मुलगा आहे, तिघींना मारतोय, नुसती मस्ती चालू
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
आहे बघा.
हा बाबूला मस्त लखनवी कुर्ता बिर्ता घातलाय.
बघा किती सुंदर दिसतो.
बाबू बाबू हे? हे? मस्ती मस्ती, आता झोपेतून उठलाय.
शिवाजी चौकात म्हणजे किती लेट येशील?
चला आता आपण मॉन्टीच्या इथे पोहोचलोय, जाऊया आता मॉन्टीकडे पण. त्याला फोन केला होता त्यासाठी की बाबा घरी आहे की नाही. त्या उशीर झालाय, अकरा वाजलेत.
कारण उशीर झालाय ना.
कारण कारण की आपल्याला टाइमच भेटत नाही, आपला टाइमच ऑड आहे. कारण काय कोणाच्या घरी एवढं लेट जाणं चांगलं पण नाही वाटत. म्हणलं पूजा आहे तर आज जाऊन येऊया, परत उद्या परत तीन चार जणांकडे जायचंय, परत परवा दोन तीन जणांकडे जायचंय. हे बघा त्याचाच फोन आला आता. चला जाऊया आपण आता वरती, त्याच्या घरीच भेटूया डायरेक्ट.
चलो.
मोरया मोरया. आता आलोय आपण मॉन्टीच्या घरी. मॉन्टी मॉन्टीचा भाऊ आहे हर्षल, छोटा भाऊ आहे, आणि मॉन्टीची मम्मी आणि फ्रेंड्स सगळे आपले. हाय करा सगळ्यांनी. <laughs> तर बसलोय आपण, दर्शन वगैरे घेतले, आरती पण झाले.
तो लपतोय त्याला दाखव.
बघतो लपतोय <laughs> फॅनच्या बाहेर.
फॅनच्या मागे.
बिअर शॉप वाला माणूस होतो.
<laughs> चला आता इथून निघूया आपण, जाऊया घरी, लेट झालंय, साडे अकरा वाजले. चला आता आपण आलोय मॉन्टीच्या घरून जाऊन. आता चला आता आपण जाऊया.
बारा वाजून गेले,
साडे अकरा वाजून गेले, मी बोलते बारा, साडे अकरा, साडे अकरा वाजून गेलेत.
बारा वाजले.
तर आपण जाऊया, थोडा पाऊस यायला लागलाय, आपण जाऊया चला घरी. घरी जाऊन तुमच्याशी सविस्तर बोलतो. चला मित्रांनो, जस्ट घरात आलो आता. तुम्ही बघितलं असेल आपण सर्वीकडे गणपतीला जाऊन आलो. आपण वहिनींकडे गेलो, मग तिकडे भरपूर पाहुणे वगैरे होते त्यांचे. मग आपण हा
त्याच्यामुळे शूट पण काही जास्त घेता नाही आलं, कारण सगळेजण होते आणि त्याच्या सगळ्या गोंधळामध्ये परी तर किती गोंधळ होते तुम्हाला ते दिसतच होतं.
परी आणि पाकी आणि काय ताईंची मुलं, तो एवढा मस्ती करे बाबा बारका तो बाबा, ते बघितलं तुम्ही केवढं मारत होती तिघींना, डेंजर, एवढा मस्ती करू ना बापरे, नुसता आवाज त्यांचा, नुसता गोंगाट.
पाकी ताईंचे मुलं आले होते,
आणि मग आणि त्यांचे पाहुणे वगैरे पण होते, म्हणून जास्त काही शूट पण नाही केलं, कारण की ते चांगलं मला पण असं अवघडल्यासारखं, हा म्हणजे काय त्यांच्यासमोर ब्लॉग वगैरे शूट करायचा असं ते जास्त ओळखीचे पण नव्हते, ते चांगलं नव्हतं वाटत.
ऑकवर्ड वाटत होतं त्याला ते.
मग आपण तिथे बसलो, मग नंतर आपल्याला तिकडनं निघालो, मग आपण बोललो मॉन्टीकडे जाऊया, एकदा फोन करूया, लेट झालेलं कारण एकदा फोन करून जाऊया, बोलो कोणाकडे असं लेट जाणं चांगलं नाही वाटत. पण गणपतीचा दिवस आहे, सायंकाळी रात्रभर काय ना काय चालूच असतात, कार्यक्रम चालू असतात. तो पण बोल आरती झाली आणि मागच्या वेळेस पण आपण त्यांच्या घरी आरती केली होती आणि यावेळेस पण आपल्याला आरतीचा मान भेटला.
अकरा वाजता त्यांच्या पण घरची आरती झाली. या पण वेळेस करायला भेटली.
तो बोलतो, हर्षल बोलला की किरण तुझ्या हातून आरती होऊ दे, मागच्या वेळेस पण झाली. आणि त्यांच्या गणपतीच्या वेळेस आपण व्हिडिओ शूट केलेला आणि त्या व्हिडिओ पासून आपण सुरुवात केलेली आपल्या दोघांचे व्हिडिओ आपण पोस्ट करायला. तुम्ही रील इंस्टाग्रामला बघितले असेल आमच्या दोघांची व्हिडिओ गणपतीची, यावेळेस पण शूट केलेली. तुम्हाला ती इंस्टाग्रामला बघायची असेल तर नक्की आमच्या इंस्टाग्राम दोघांच्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा, नक्की फॉलो करा. खाली आयडी मी मेन्शन करतो दोघांचा. हा मी एंड नाही करणार आहे कारण की हा ब्लॉग खूप छोटा झाला आहे आपला, तर हा ब्लॉग आपण कंटिन्यू करणार आहे. अजून उद्या पण आपल्याला दोन तीन जणांच्या घरी जायचं आहे, तिकडे पण पूजा आहे. तर असंच आपल्याला गणपतीचे तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहेत आणि असंच बघत हा ब्लॉग.